महाराष्ट्रात लाडक्या बहिणींच्या भरघोस मतदानामुळे महायुतीचं फडणवीस शिंदे सरकार अस्तित्वात आलं. त्या सरकारचा पहिला अर्थसंकल्प मांडताना अर्थमंत्री अजित पवार यांनी वीस मोठ्या घोषणा केल्या. राज्याचा दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या वर्षासाठी अर्थमंत्री अजित पवारांनी अर्थमंत्री म्हणून त्यांचा अकरावा अर्थसंकल्प सादर केलाय. त्यामध्ये राज्यासाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या. या वीस मोठ्या घोषणा नेमक्या कोणत्या आहेत ते समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात bakharlive. अर्थसंकल्पातील मोठ्या घोषणांमध्ये पहिली घोषणा आहे ती म्हणजे मुघलांच्या नजरकैदेतून आग्र्याहून सुटका हा शिवचरित्रातील प्रेरणादायी प्रसंग आहे. छत्रपती शिवाजी महाराज नजरकैदेत होते, तिथे भव्य स्मारक उभारण्याचं राज्य शासनाने ठरवलंय. त्यासाठी उत्तर प्रदेश शासनाच्या सहकार्याने जागा उपलब्ध करून घेण्यात येईल. छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्याच्या रक्षण आणि विस्तारासाठी जीवन समर्पित केलेल्या असीम शौर्य आणि धैर्याने लढलेल्या सर्व लढायात विजयश्री मिळवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाच्या खुणा महाराष्ट्रात जिथे आहेत त्यात कोकणातील संगमेश्वर हे एक प्रमुख ठिकाण आहे. औरंगजेबाच्या महाकाय सेनेशी महाराजांनी बोटावर मोजता येतील एवढ्या शूर मावळ्यांना सोबत घेऊन इथंच पराक्रमाची शर्थ केली. स्वराज्यासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या स्वाभिमानी राज्याच्या पराक्रमाची स्मृती कायमस्वरूपी जपण्यासाठी संगमेश्वर येथे त्यांचं भव्य स्मारक उभारण्यात येणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे पवित्र बलिदान स्थळ असलेल्या मौजे तुळापूर आणि समाधीस्थळ मौजे वढू बुद्रुक येथे त्यांच्या भव्य स्मारकाचं काम प्रगतीपथावर आहे. दरवर्षी एका प्रेरणादायी गीताला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार प्रदान करण्याचा निर्णयही शासनाने नुकताच घेतलाय. स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या लाखो मराठ्यांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून हरियाणातील पानिपत इथं यथायोग्य स्मारक उभारण्याचा निर्णयही सरकारनं घेतलाय. हरियाणा शासनाच्या मदतीने या स्मारकासाठी जागा उपलब्ध करून घेण्यात येईल. निर्यातीमध्ये भरीव वाढ होण्याकरता राज्याने महाराष्ट्र राज्य निर्यात प्रोत्साहन धोरण दोन हजार तेवीस जाहीर केलं असून राज्यात सदोतीस विशेष आर्थिक क्षेत्रे, आठ कृषी निर्यात क्षेत्रे, निर्यातीमध्ये भरीव वाढ होण्याकरता राज्यानं महाराष्ट्र राज्य निर्यात प्रोत्साहन धोरण दोन हजार तेवीस जाहीर केलं असून राज्यात सदोतीस विशेष आर्थिक क्षेत्रे, आठ कृषी निर्यात क्षेत्रे, निर्यात केंद्रित सत्तावीस औद्योगिक पार्क उभारण्यात आले आहेत. त्यामुळे देशाच्या एकूण निर्यातीत राज्याचे योगदान पंधरा पूर्णांक चार टक्के झाले. याशिवाय एक जिल्हा एक उत्पादन, जिल्ह्यांना निर्यात केंद्र म्हणून विकसित करणे, राज्य जिल्हा निर्यात प्रोत्साहन परिषद असे काही महत्त्वाचे उपक्रम राज्यात राबवण्यात येत आहेत. सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये एकूण पाच लाख छप्पन्न हजार तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची व सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तीन लाख अठ्ठावन्न हजार चारशे एकोणचाळीस कोटी रुपयांची उत्पादने निर्यात करण्यात आली आहेत.
राज्याचे लॉजिस्टिक धोरण दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आलं असून त्याद्वारे दहा हजार एकराहून अधिक क्षेत्रावर समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधा विकसित करण्यात येणार आहे. प्रकल्पांना देऊ केलेल्या विशेष प्रोत्साहन व सुविधांमुळे सुमारे पाच लाख प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगारांची निर्मिती होणार आहे. मुंबई महानगर प्रदेश हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्थिक विकास केंद्र म्हणजेच ग्रोथ हब म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वांद्रे कुर्ला संकुल, कुर्ला वरळी, वडाळा, गोरेगाव, नवी मुंबई, खारघर व विरार बोईसर या सात ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाची व्यापार केंद्रे निर्माण केली जाणार आहेत. नवीन पिढीला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी तसेच नव उपक्रमांमध्ये राज्य अग्रेसर व्हावं यासाठी नवी मुंबई इथं अडीचशे एकर क्षेत्रावर नाविन्यता नगर इनोव्हेशन सिटी उभारण्यात येणार आहे. मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था सध्याच्या एकशे चाळीस बिलियन डॉलरवरून सन दोन हजार तेवीस पर्यंत तीनशे बिलियन डॉलर तर सन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत वन पॉईंट फाईव्ह ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट आहे. एकेकाळी नक्षलग्रस्त म्हणून ओळखला जाणारा गडचिरोली जिल्हा आता स्टील हब म्हणून उदयास येत आहे. दावोस येथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये गडचिरोली जिल्ह्याकरता एकवीस हजार आठशे तीस कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आलेत. त्यातून सात हजार पाचशे रोजगार निर्मिती होणं अपेक्षित आहे. गडचिरोली जिल्ह्यातील दळणवळणासाठी खनिकर्म महामार्गांचे जाळं विकसित केलं जात असून त्याकरता पहिल्या टप्प्यात सुमारे पाचशे कोटी रुपये किमतीची कामे हाती घेण्यात येणार आहेत. समतोल प्रादेशिक विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी सामूहिक प्रोत्साहन योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस मध्ये सहा हजार चारशे कोटी रुपये प्रोत्साहन अनुदान प्रस्तावित आहे. महावितरण कंपनीने येत्या पाच वर्षांसाठी विजेचे दर निश्चित करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाकडे सादर केला आहे. ऊर्जा क्षेत्रातील नियोजन व कमी दराच्या हरित ऊर्जेच्या खरेदीमुळे येत्या पाच वर्षात वीज खरेदी खर्चामध्ये एक लाख तेरा हजार कोटी रुपयांची बचत होईल असा अंदाज आहे. यामुळे राज्यातील औद्योगिक वीज दर इतर राज्यांच्या तुलनेत कमी होईल. महाराष्ट्राला निसर्गरम्य समुद्रकिनारा, प्राचीन लेण्या, गडकिल्ले, घनदाट वनसंपदा असा समुद्र वारसा लाभलाय. पर्यटन क्षेत्रात खाजगी गुंतवणुकीसाठी उत्साहवर्धक आणि अनुकूल वातावरण निर्माण करण्याकरता पर्यटन धोरण दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आले. येत्या दहा वर्षात पर्यटन क्षेत्रात एक लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आकर्षित करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आले. राज्याचे आरोग्य पर्यटन धोरणही आखण्यात येत आहे. राज्याला तांत्रिक वस्त्रोद्योगाचे जागतिक केंद्र म्हणून विकसित करण्याकरता महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची स्थापना करण्यात येणार आहे.
विदर्भातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होण्यासाठी याचा उपयोग होईल. हातमाग विणकरांना प्रोत्साहन आणि सुविधा देण्यासाठी नागपूर इथं अर्बन हाट केंद्राची स्थापना करण्यात येणार आहे. गुंतवणूकदार आणि उद्योजकांना राज्यात व्यवसायासाठी अधिक पूरक परिसंस्था विकसित करण्याच्या उद्देशाने जुलै दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र उद्योग, व्यापार व गुंतवणूक सुविधा कायदा लागू करण्यात आलाय. उद्योजकांना त्यांच्या उद्योगाचा विस्तार करण्यासाठी तसेच नवीन उद्योग स्थापन करण्यासाठी सतरा विभागांकडून देण्यात येणाऱ्या एकशे एक्केचाळीस सेवा आता मैत्री या संकेतस्थळामार्फत देण्यात येत आहे. पूर्वनिर्धारित निकषांवर आधारित राज्याचा दीर्घकालीन व सर्वसमावेशक अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तेचाळीस तयार करण्याचे प्रस्तावित आहे. या आराखड्यामध्ये पर्यटन केंद्र, तीर्थक्षेत्र, धार्मिक स्थळं, गडकिल्ले, राष्ट्रीय उद्याने, अभयारण्ये, पाच हजार पेक्षा जास्त लोकसंख्येच्या वसाहती आणि सर्व जिल्हा मुख्यालय व तालुका मुख्यालय जोडण्याकरता रस्त्यांचा समावेश करण्यात येणार आहे. वर्धा जिल्ह्यातील पवनार ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पात्रादेवी या सातशे साठ किलोमीटर लांबीच्या शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपये किमतीच्या महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाची कार्यवाही प्रगतीपथावर आहे. येत्या वर्षात मुंबईमध्ये एक्केचाळीस पूर्णांक दोन किलोमीटर तर पुण्यामध्ये तेवीस पूर्णांक दोन किलोमीटर असे एकूण चौसष्ट पूर्णांक चार किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग सुरू होणार आहेत. येत्या पाच वर्षात एकूण दोनशे सदोतीस पूर्णांक पाच किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग कार्यान्वित करण्यात येणार आहेत. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या मेट्रो मार्गाचे काम लवकरच हाती घेण्यात येणार आहे. नागपूर मेट्रोचा चाळीस किलोमीटर लांबीचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून दुसऱ्या टप्प्यात सहा हजार सातशे आठ कोटी रुपये किमतीचे त्रेचाळीस पूर्णांक ऐंशी किलोमीटर लांबीचे काम प्रगतीपथावर आहे. ठाणे वर्तुळाकार मेट्रो मार्ग तसेच पुण्यातील स्वारगेट ते कात्रज विस्तार मार्गिका प्रकल्पास केंद्र शासनाने मान्यता दिली आहे. पुणे मेट्रो रेल्वे टप्पा दोन अंतर्गत खडकवासला, स्वारगेट, हडपसर, खराडी आणि नळ स्टॉप वारजे माणिकबाग या दोन मार्गिकांचा नऊ हजार आठशे सत्त्याण्णव कोटी रुपये किमतीचा प्रस्ताव केंद्र शासनाच्या मान्यतेसाठी पाठवलाय. चैत्यभूमी दादर मुंबई इथं इंदू मिलच्या जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक उभारण्याचे काम सुरू असून त्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. आद्य शिक्षिका ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव असलेल्या नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा इथं त्यांच्या कार्यास साजेसे स्मारक व महिला प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहे. तर या आहेत अर्थसंकल्पातील मोठ्या वीस घोषणा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी bakharliveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakharliveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.